नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर एक भव्य दिव्य असं मौजे पारे इथे मैदान भरवलं गेलं आहे आणि या मैदानात आज सर्वात टॉपचे पैरे येणार आहेत. मित्रांनो, चला तर बघून घेऊया आणि थोड्याशा अपडेट पण या मैदानाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिलाच पायरा तुम्ही बघताय, महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेत असलेली जोडी आणि अंतर टाकून गटाला, सेमीला आणि फायनलमध्ये सुद्धा गुलाल घेणारी जोडी म्हणजे देवाभाई आणि लखन यांची जोडी आज आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि हा पायरा आज मित्रांनो 90% हा पायरा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खूप दिवसानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका भारत केसरी मथुर आणि गरिबांचं सोनं म्हणजे घरनिकीचा राजा हा सुद्धा पायरा आपल्याला खूप दिवसांनी बघायला भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला अजून एक हा पायरा बघायला भेटणार आहे, तो म्हणजे महान भारत केसरी जोडी सप्त हिंदकेसरी सुंदर आणि महान भारत केसरी हरण्या ही जोडी आपल्याला बघायला भेटणार आहे. या जोडीला सुद्धा खूप स्पीड आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ती जोडी फायनलमध्ये असते आणि गुलाल तर त्यांचा फिक्सच असतो. त्यानंतर मित्रांनो, अजून एक टॉपचा पायरा म्हणजे निंबाळकर सर यांचा सर्जा आणि साताऱ्याचे आनबान शान बलमाभाई हा सुद्धा पायरा आपल्याला बघायला भेटेल. दोघांचा पळसुद्धा एकसारखा आहे आणि 2-3 मैदानात हे दोन नंदी पळालेत आणि दोन्ही नंदी त्या मैदानात गुलालाच होते. त्याच्यामुळे आजच्या या मोठ्या मैदानात ही जोडीसुद्धा फायनलची मानकरी ठरू शकते, कारण टॉप पळते ही जोडी आणि सर्जा आणि बलमाचे अखंड महाराष्ट्रात खूप जास्त फॅन झाले आहेत आणि कधी ते फॅनच्या इच्छा पूर्ण करत नाही असं क्वचितच. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला ज्या नंदीच्या पायऱ्याची उत्सुकता असते तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, सर्वांना वाटतं की कधी कधी मित्रांनो काय होतं की बकासूरला बैल पुरत नाही, परंतु काय काय नंदी असतात ते बकासूरसोबत चांगले पाळतात. आणि मित्रांनो, आजचा पायरा बकासूरचा आहे तो म्हणजे नंद्या. बघूया आज ही जोडी फायनलची मानकरी ठरते का, गुलाल घेते का. आणि आज मित्रांनो पारे येथे खरंच सर्व टॉपचे नंदी येणार आहेत, त्याच्यामुळे P3 लाईव्हवरती तुम्ही हे मैदान नक्की बघा. तर मित्रांनो, हे होते संभावित पैरे. आणि मित्रांनो, या मैदानाची सर्वात मोठी अपडेट मित्रांनो, आज या मैदानात राहुलभाई पाटील येण्याची दाट शक्यता आहे, कारण मित्रांनो राहुलभाई पाटील मथुरपासून जास्त वेळ लांब राहत नाहीत. सध्या ते थोडे अडचणीत होते, त्याच्यामुळे ते मैदानात दिसत नव्हते, पण आजच्या मैदानात राहुलभाई पाटील यांची खूप शक्यता आहे. तर मित्रांनो, कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपले सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.